Satyavan Savitri chi katha. Madra राज्याचा निपुत्रिक राजा अश्वपती अठरा वर्षे तपश्चर्या करत होता. ब्रह्मदेवाची पत्नी गायत्रीला प्रसन्न करण्यासाठी एक लाख यज्ञ अर्पण केले होते. तेव्हा मातेश्वरी म्हणजेच गायत्री अथवा सरस्वती देवीने प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिले आणि त्याला वरदान मागण्यास सांगितले. अश्वपतीने आपल्या वंशाच्या विस्तार वाढीसाठी अनेक पुत्रांची मागणी केली, पण देवीने अनेक पुत्रांऐवजी तुला एक तेजस्वी कन्येची प्राप्ती होईल असा वर दिला. काही काळानंतर राणी मालती गर्भवती झाली आणि तिने एका तेजस्वी, रूपवान, धाडसी अशा गोंडस कन्येला जन्म दिला. ह्या कन्येसाठी सावित्री हे नाव उचित आहे असं देवर्षी नारद यांनी सांगितले. पुढे या सावित्रीची स्वर्गीय पुत्री म्हणून गणना होऊ लागली. परंतु तिच्यात इतकी ऊर्जा सामावली होती की विवाहासाठी तिचा हात मागण्याचे धाडस कुणीही करत नव्हतं. तेव्हा सावित्रीच्या वडिलांनी सावित्रीला एका शुभ दिवशी तूच स्वतःहून योग्य गुण असलेला पती निवडण्यास सांगितले. तेव्हा सावित्री राज्यातील काही अधिकारी यांच्यासोबत आपल्या सोन्याच्या रथावर आरूढ होऊन अनेक आश्रम आणि वनांना भेटी देऊ लागली. त्या भेटीत तिला वनामध्ये सत्यवान नामक युवक नजरेस आला. कालांतराने मद्रेत पोहोचल्यावर सावित्रीला तिचे वडील नारद ऋषींसोबत बसलेले नजरेस पडले. तेव्हा नारदांसमक्ष तिने वडिलांना सांगितले की मी सत्यवान नावाच्या एका निर्वासित राजपुत्राला माझे पती म्हणून स्वीकारले आहे. सावित्रीच्या मुखातून हे ऐकताच नारदांनी यावर आपली खंत बोलून दाखवली, कारण त्यांचे मत होते की सावित्रीने एक चुकीची निवड केली आहे. सत्यवान हा जरी बुद्धिमान, नीतिमान, उदार आणि देखणा असला तरी विवाहानंतरच्या दिवसापासून एका वर्षानंतर सत्यवानाचा मृत्यू हा निश्चित होता. नारदाच्या मुखातील हे वाक्य ऐकून सावित्रीचे पिता अस्वस्थ झाले आणि शीघ्रही त्यांनी सावित्रीला याहून दुसरा वरपती निवडण्याची विनंती केली. पण वडिलांच्या विनंतीला मान न देता सत्यवानाशीच विवाह करण्याचा आग्रह धरला. अंतिम क्षणी अश्वपतीने आपल्या मुलीच्या निवडीला संमती दिली.
सावित्री आणि सत्यवान यांचे राजेशाही पद्धतीने लग्न झाले. लग्नानंतर लगेचच सावित्रीने आपल्या सर्वस्वाचा त्याग केला. एका साध्वीचा वेश परिधान करून ती आपल्या अंध सासू सासऱ्यांकडे आणि पती सत्यवानाकडे त्यांच्या सेवार्थ वनात राहू लागली. आनंदाने जीवन व्यतीत करत असताना देवर्षी नारद यांच्या भाकितावर दुर्लक्ष न करता पती सत्यवानाच्या मृत्यूच्या तीन दिवस अगोदर सावित्रीने उपवास, व्रतवैकल्ये करण्यास सुरुवात केली. अखेर पती सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस उजाडला. नेहमीप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला. तेव्हा सावित्री त्याच्यासोबत होती. परिश्रमामुळे थकल्यावर सत्यवानाने आपल्या पत्नीकडे घटकाभर झोपण्याची इच्छा व्यक्त केली. पतीच्या विनंतीस मान देऊन सावित्रीने त्याचे डोके आपल्या मांडीवर ठेवले. त्याचवेळी साक्षात मृत्युदेव यमराज सत्यवानाच्या आत्म्याला फासावर घेऊन जाण्यासाठी स्वतः सज्ज झाले. परंतु सावित्रीने न डगमगता यमराजाच्या निर्णयाला आव्हान दिले. सावित्रीच्या भावनांनी प्रेरित होऊन यमराजाने सावित्रीला सत्यवानाच्या जीवनाशिवाय तुझ्या आवडीचे कोणतेही वरदान तुला मी देईन असं वचन दिले. तेव्हा सावित्रीने प्रथम माझ्या अंध अवस्थेत असणाऱ्या सासू सासऱ्यांना दृष्टी आणि गमावलेले राज्य परत मिळवण्याची इच्छा व्यक्त केली आणि यमराजांनी तिची ही इच्छा पूर्ण केली. सावित्रीच्या विचारांशी प्रसन्न होऊन यमराजाने तिला दुसरे वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने आपल्या वडिलांची वंशावळ वाढण्यासाठी पुत्ररत्नाची मागणी केली. सावित्रीची ही मागणी यमराजांनी पूर्ण केली व तिला परत जाण्यास सांगितले. पण सावित्रीने मागे हटण्यास नकार दिला आणि यमासोबत ती निरंतर चालतच राहिली. यमराजांनी तिची नीतिमत्ता आणि नीतिमूल्य यावर प्रभावित होऊन तिला तिसरं वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने पुत्रप्राप्तीची इच्छा व्यक्त केली. यमराज तिची इच्छा पूर्ण करण्याहेतू तथास्तु म्हणाले. या टप्प्यावर सावित्रीने हुशारीने असा युक्तिवाद केला की या वरदानाची पूर्तता तिच्या पतीशिवाय म्हणजे सत्यवानाशिवाय निरर्थक ठरेल. यमराज तिची चाणाक्ष बुद्धी आणि भक्ती ओळखून तिला सत्यवानाचे प्राण परत करतात. सावित्री आपल्या पतीचे प्राण परत मिळवते. दोघांना दीर्घायुष्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. सत्यवान आणि सावित्रीची कथा केवळ एक पौराणिक कथा नाही, तर ती पतिव्रतेची, धैर्याची, बुद्धिमत्तेची आणि भक्तीची प्रेरणादायी गाथा आहे.